वळूया पुढल्या बातमीकडे. मालवण शिवराय पुतळा प्रकरणी जयदीप आपटेला पोलीस कोठडी सुनावण्यात आली. दहा सप्टेंबरपर्यंत ही पोलीस कोठडी असणार आहे. स्थापत्य सल्लागार चेतन पाटीलला देखील पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुतळा दुर्घटनेतील मुख्य आरोपी असलेल्या जयदीप आपटेला मालवण पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. बुधवारी कल्याण पोलिसांनी आपटेला त्याच्या घरून ताब्यात घेतलं होतं. आपटेचा ताबा सिंधुदुर्ग पोलिसांना दिल्यानंतर आरोपीला घेऊन पोलीस पथक मालवणात दाखल झालं. जयदीप आपटेला मालवण न्यायालयात हजर केलं असता त्याला पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच स्थापत्य सल्लागार चेतन पाटील याला देखील पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मालवण शिवराय पुतळा प्रकरणातल्या या दोन्ही आरोपींना दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांनाही दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आपण या संदर्भात अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. महेंद्र, मालवण शिवराय पुतळा प्रकरणातल्या या दोन्ही आरोपींना अटक झाली आणि त्यांना आता दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. काय अधिक माहिती आहे?
नक्कीच सर, पाहायला गेलं तर मालवणमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्यानंतर बरेच दिवस झाले ह्या जे आरोपी होते त्यांना अटक करण्यात आली नव्हती, पण काल जयदीप आपटे याला संध्याकाळी रात्री अटक केल्यानंतर आज चेतन पाटील आणि जयदीप आपटे या दोघांना दहा सप्टेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्या हिशोबात त्यांच्यावरती पुढील कारवाई ती करण्यात येईल.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी. जयदीप आपटे आणि चेतन पाटील या दोघांनाही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दहा सप्टेंबरपर्यंत हे दोघेही पोलीस कोठडीत असणार आहेत.